राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आजच्या श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद. दादा हाय करा. हाय. यश आलाय आता शाळामधनं. शाळा सुटली आणि आम्ही कुठं चाललोय माहिती आहे तुम्हाला? कुठं चाललोय रे दादा आपण?
मी सांगू का?
हा, कुठं चाललोय?
टेकडी.
टेकडी, महादेव टेकडी, चिंचगाव. आम्ही चाललोय महादेवाच्या दर्शनाला. आणि कोण कोण चाललोय आम्ही बघा आता. बाबा इथं इकडं.
बाहू, मी सांगू?
हा.
आय, बाहू, पप्पा, मम्मी, मी, दर्शन, आजी.
जा, झालं का? उरक जा म्हणा. चला उरका म्हणा, उशीर व्हायला लागलाय. जा बरं.
आजीला
बोलवा बरं. हा, जा झाक मार.
लय गर्दी होती.
आणि मग काय तर लय गर्दी होती आज. ऊन बी लय पडलंय भयान. हम्म?
जत्रात लय असते मोठी हाय.
आणि मग काय तर जत्रा मोठी असते तिथं.
मग मग ह्या ह्या बरच्यानं मला पुण्यात बस, मला त्या पाळण्यात बसवत.
पाण्यात बसायचं का?
पाळण्यात, छोटे पाळण्यात बसवता बसायचं आणि पुन्हा त्याच्यात जम्पिंग जपांग मध्ये चाम्यामध्ये बसायचं.
म्हणजे पाया पडाय चाललाय का पाण्यात बसाय चाललाय?
आधी पाय पडायचं, पुन्हा चला.
असं आहे काय? बरं चला बघू तिथं.
आणि पुन्हा चला.
तिथं गेल्यावर ठरवू आपण काय करायचं. चला.
पुन्हा चला जेवण काय.
असं आहे काय? बरं चला, या या, बोलव लवकर, उशीर झालाय म्हणा. मम्मीला हाक मार. सकाळी जायचं होतं आम्हाला, पण पोरांची आज शाळा होती आणि शाळात आता आले ते घरी आणि मग आम्ही निघलोय आता टेकडीवरती यावं म्हणलं. दुसरा सोमवार आहे, टेकडीवरती पाया पडून यावं. चौथ्या सोमवारी जात असतो आम्ही, शेवटच्या जत्रा असते मोठी. पण म्हणलं आता जरा लवकरच पुन्हा अडचण येणार आहे पुढं, पूजेला बी आडवं येते म्हणून म्हणलं आता जाऊन यावं. केली तयारी सगळी, आता येते पूजाचं आवरून घरचं. दादाची उगा गडबड उठली या. आणि तो मम्मी आली तुझी.
मम्मी कवा चालली? पण आजी पण बाहेर निघली, कुठे गेली?
चला.
हा हा.
हाक आईला हाक मार की.
आजीला.
हा, तीळ सांगितलं तर आज शिवा मोठ तिळाची आहे व्हायची. चले दर्शन.
पप्पा, आज पांढरे कपडे घालायचे असते तिला.
मागं ठेवली. मग हे सगळ्यांना मम्मीनं आईनं घातले ती.
आजीनं नाही की घातली.
आजीला आजीला पांढरी साडी नाही रे. हाय पूजा. हाय ना. चटईन फिटईन लोक काय थाटच आहे इकडे. हा, हातराय पांघराय उशाला सोबतच आहे सगळं.
झोपायचंय काय तिथं?
बघ की, ती सीट वर घ्या राजे. मागच्याला बसू दे की सीट पुढे घ्या राव. तुम्ही हवा करताय राव एकटंच. पुढे घ्या सीट, चला.
झोपाय पण येतंय.
असू दे, आपण मागच्याला बसायला पाहिजे. घ्या सीट पुढे.
नारळ घेतलाय?
नाही.
घेतलाय पिशवीत.
घेतलाय, चला. तिळ घेतलं काय? घ्या, द्या पिशवी ठेवा.
पप्पा, गाडी
खिशात ठेवा तुमच्या.
त्या पिशवी ठेवा, ती वर न्यायची पिशवी.
खिशात ठेवा. पिशवी राहिली की राहिलंच मग सगळं.
होय, बरं बसा बसा, चला चला, पिशवीवर घ्यावी लागेल की आपल्याला फराळीच करायला.
मग काय तर घेतली का?
चला, आई पण आली हा.
मागं बसायचंय काय तुला मागं?
हा? काय बेल होय? होय, तिथं होय. कुठं आहे? राहू दे, हाय घेतले तिळे घेतले ते.
दादा ये की महाग.
चला.
त्यो मग तू ये ग.
बसा, दुपार झाली. दादा दरवाजा लाव. अरे पुढं शीट घे की दादोल्या माझ्या रागुल्या. घे पुढं, बसू दे मम्मीला, तो बसा ना माझा. हा घे, अजून थोडं, अजून थोडं, आणि बस, ओके.
दादा काय बसतो पुढं तू?
कुठं लावलं?
बसतो बसतो.
लावलं. होय.
नाही पण सीटावर बसलोय.
बसा, चला. आले बघा सगळे आमची फॅमिली बसली. नानाला म्हणलं पण नानानं शर्ट सोडले ती, शर्टाला खायला काय नव्हतं मग नानाने शर्ट सोडून गेले ते. चला मग भेटूया टेकडीवर. काय झालं दादा?
लय गरम व्हायला लागलंय.
कस काय ऊन पडले आता. दादा म्हणाला इशी लावा. लय चाटाळपणा दादाला, घरी आणि इशी शिवाय करमतच नाही. असल्या उन्हात ताणाय पाहिजे दादाला उन्हात.
मी धरू का?
नको. मंडळी बघा कसा निसर्ग आहे आमच्या इकडचा. आलोय आम्ही आता मंडळी चिचगाव टेकडीला, पण गाड्याची पार्किंग लई लांब आहे. इथनं आता एक किलोमीटरभर चालत जायचं आहे आम्हाला, आहे का ना?
तेवढं तरी कधी देवाच्या दारात चालावं.
हा, आणि पिशवी एक पूजा पशी आहे, एक माझ्या पशी आहे. हे बघ. चला, दर्शनला घेतलं आहे ना.
पडली ना मग?
दर्शन चेपल घरी ठेवली, मग दर्शनला आहे ना घेतलाय काकाला. हे बघा दादा भाऊ. आता भाऊला जरा चालायचं लांबच होईल भाऊला, कारण चढ चढायचं आहे म्हणल्यावर जरा अवघड होईल.
काय नाही वाटत.
ही अशी गर्दी आहे, ही अशी जत्रा आहे. आणि इथं बघा हे मंदिर आहे, अजून लांब आहे मंदिर. गाडीला पार्किंग लय लांब आहे, कारण गाड्या काही जवळ लावता येत नाहीत. इथं गर्दी होती वर चढावरती, जास्त पार्किंगची सोय नसल्यामुळं, कारण जागाच नाही वर गाड्या लावायला, त्याच्यामुळं इथनं दुकानं चालू झाली पेढ्याची. आणि आता आम्ही गण लावायला चालू केले. बाया तुझं नाव काय र? लखन. कुठला आहे तो? पिपळखोट्याचा लखन आहे.
हा लावा चला गणल्या सगळ्यांनी. आहे ली बाबा देवाच असते. दादा काय गण द्यायला नको म्हणतोय बघा, प्रत्येक वेळेस दादा असाच करतोय, गण देत नाही. सगळ्यांनी गण द्या.
काय माहिती
लखन हाय योगानानाच्या गावाचा आहे का नाही? हा
मला काय करायचं नाही लावायचं.
दर्शन ही नाही म्हणत नाही बा पोरग, ही कधीच नाही म्हणत नाही लिहायला. ओके मध्ये जास्त ह्याच्याकडं.
शेवटला लावतो का?
हा
शेवटला लावणार.
हा चला
शेवटला लेणार आहे. नाही लेतोय, चल इकडे. लेते शेवट तुमचं झाल्यावर लेणार.
सगळे आम्ही प्रत्येक वेळेस आले की गंध लिहितो. भाऊ भाऊला लाव.
ते बघ.
पिपळ कुठे जायती
चला चल दादा.
लाव लागन. पण दादा राहिलाय महाग, आता दादाची बी बारी आहे. यश बघू. हा लिहा, यश पण लिहिणार आहे. कवाच लिहित नाही पोरग गण, आज लिहिले बघा. ती फक्त टिकडीला आल्यावरच लिहितो इकडं. भाऊनं पैसे काढले द्यायला, गण लावले तर हा घ्या. चला चला झालं. आम्ही सगळ्यांना गण लावले ते बरं का, मी सुद्धा लावलाय गण. आणि आम्ही आता पुढं चाललोय बघा तिकडं मंदिराकडं. आम्ही आलेलो आहे मंदिरापाशी. ही मंदिराचं प्रवेशद्वार. आणि पूजा चालून चालून दमलेली आहे, धापा भरलेली ते पूजा. भाऊला पायनं चालत नाही तरी पण भाऊ चालत आले ते इथपर्यंत.
महादेवासाठी
आई
ते त्या झाडाचं काय घेते
दर्शन दर्शन आणि आई पाठीमागं थांबले ते आले, ते बेल आणत होते ते. आता आम्ही घालतोय मंदिराची प्रदक्षिणा. माणसं जत्रा करून महागारी चालली आणि आम्ही आलो या.
आणि आम्ही आलोया.
पण लय गर्दी आहे मंदिरामध्ये, पण भरपूर अशी गर्दी आहे. दर्शन होणं काही शक्य नाही बरं का. बघूया आता कसं घडलं असं. दर्शन पुढं पुढं पळतोय. इथं पाठीमागं दादा आई आहेत. चला ओम नमः शिवाय. सर्वांना श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारच्या खूप खूप अशा शुभेच्छा. दर्शन पुढं पळतोय. दर्शन एक असा मार्ग धावलाय की पाय पळत नाही तर पांढऱ्या कलरवरनं गेल्यावरती आम्ही चाललोय त्याच्यावरच. इकडं बघा भाविकांची गर्दी इथं नारळ फोडायला. यश दर्शन आई शिवामूठ व्हायला गेले. तिळाची शिवामूठ आहे आज. तो का त्या ठिकाणी पिंड आहे.
या ठिकाणी पिंडीवरती शिवामूठ वाहिलेली आहे. ओम नमः शिवाय. दर्शन बघा पाया कसा पडतोय हा, आणि महादेवाला मागतोय काहीतरी. दर्शो, तो काय मागितलं रे महादेवाला? काय मागितले? हा हा, काय मागितलं? होय, तुझं डोकं चालूच आहे बाळा. दर्शन म्हणतोय माझं डोकं चालू दे असं त्याने मागितलंय, पण त्याचं लय डोकं चालतंय. अजून चालवायचंय काय? स्माईल दर्शन, स्माईल. <laughs> कसली जबर स्माईल दिली बघा दर्शन. अजून एकदा, हा, वन्स मोर. हा, गुड मॉर्निंग. सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. दुसऱ्या
सगळ्यांना सोमवार
दुसऱ्या श्रावण सोमवारच्या
दुसऱ्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. चला आता फराळीचं करू. दर्शन झालंय बरं का. ओम नमः शिवाय. आता प्रोग्राम आपला होणार आहे फराळीचं करायचं. राहू दे की. हे असं भलं मोठं मंदिर आहे एकदम बघा. लग्न सुद्धा इथं होते ती, म्हणजे भरपूर असं मोठं, कितीही लोक आली तरी बसायसारखं नियोजन आहे. मोठं ट्रस्ट आहे. टेकडी चिंचगाव कुर्डवाडी बार्शी रस्त्यावरती उजव्या हाताला मंदिर आहे. एकदम उंच डोंगरावर असल्याने हे दिसतं येता जाता. आणि श्रावणच्या ह्या आजचा दुसरा सोमवार आहे. आता तिसऱ्या चौथ्या कधीही सोमवारी तुम्ही येऊन जावा आणि दर्शन घेऊन जावा. बघा कसं वाटतंय रम्य वातावरण एकदम मोकळं. पिशव्या ठेवल्या तर इथं टेकवल्या त्या, हातरून घेऊया आपण चटई वगैरे. पूजा आली हात धुवून इकडं, यस दर्शन हात धुवायला गेले ती. आणि आता पूजा हातरायला आणली, चटई आणली का? हातरून घेणार आहे आता. हातराय सुद्धा नियोजन केले आहे. घ्या बसा. आता फराळीला काय काय आणलंय बघूया आपण. दर्शनचा उगा धरपडा उठलाय बघा निसता. दर्शन मागं सर, भुका लागल्या दर्शन. आणि तुझा सोमवार होता काय? लोक काय पोरगा रे डेंजर आहे रे लोक. हे भाऊ बसा त्या पिशवीवर. काय काय आणलंय पूजा? ककडी, लिंबू, मिठाचा शाबू, तिखटाचा शाबू. दादा दादा तुझा सोमवार आहे नाही का?
चमचा लाव.
चमचा नको, हातानं खाता बाळा. हात भरतच असतो थोडा काही ना बाळा. दर्शो, ए दर्शोल.
हा.
मला देखील ताटात.
हा बोलू फॅमिलीला आपल्या फराळाचं करायला या म्हणा. फराळाचं करायला काय आणलंय तुम्ही फराळाचं करायला? अजून?
ककडी, लिंबू, मीठ, तळलेल्या पापड्या.
अजून? अजून? लोक मीठ बी अजून?
तिखट शाबू.
पाणी आहे की?
पाण्याचं सांग.
हो बघा मग गलास बी आणलंय.
आजीला देते. हा.
घे नाही लय.
हा, इथं अजून.
फराळ करायला आज उशीर झाला बरं का, पण आज टेकडीवर आल्याशिवाय दर्शन म्हणला काय फराळाचं काय करायचं नाही आपल्याला, आहे का नाही दर्शो? टेकडीवर आल्यावरच फराळाचं करायचं.
तुम्ही खायला बस.
शाळेत असू द्यावं काय तर देवाच्या दारात कुठं जरी बसलं तरी काय चालतंय काय नाही. हम्म? भाऊला तिकी का भाऊ असं बसा की ह्याच्यावर इकडं अलीकडं.
हा. नीट बघ टोपान बसव.
हो का, हे मोठं मंदिर आहे मंडळी, इथं सगळेजण फराळ करायला बसले ते. इकडं पाण्याची व्यवस्था असते या. हा तर मंडळी आता तयारी सगळी झालेली आहे, वाढ झालेली आहे आता आणि फराळाचं करायला या. पूजा बोलू की आपल्या मंडळीला फराळाचं करायला.
गेलचे पण गेलचे.
चालू आहे वाढ करायला.
आणि आता खाली यात्रेत येणार आहे. यात्रेत बी कोण कोण दिसलं होते त्यांनी नक्की सांगा कमेंट करून आम्ही होतो म्हणून. हा
काय रे?
कोणी कोणी बघितलंय आम्हाला त्यांनी कमेंट करा. चिंचगाव टेकडी दुसरा सोमवार, त्यांनी अवश्य कमेंट करा.
घ्या.
खाली येतोय आता जत्रेकडं, आहे का नाही?
हा.
चला मंडळी मग फराळाचं करतोय, तुम्ही पण फराळाचं करा.
घे यातला लय लय आहे ना तिथं काय खाते काय?
लिंबू चाकू बी आणलाय का?
हा.
तयारी आहे इकडे सगळी जोरात.
त्याच्यावर टाक मीठ टाक.
चला दर्शन झालंय बघा, आम्ही खाली चाललोय आता, गाडीकडे चाललोय आपल्या. आता निघायचं थोडं गाडीत बसून निघायचंय. दर्शन आता त्याच्या आजीनं दिले ते 100 रुपये आणि मी काय पैसे आणलेले नाहीत आज संग, माझं पाकिट घरीच राहिले.
चला ब्लॉगर.
हा
चला आणू.
अरे तो डोक्यात काय? इकडे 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 लवकर मकडे.
इथं वासुदेव इथं बरं का. 1 2 3 4 5. काय नाही की जवळ माझ्यापाशी. तू काय घेणार आहे? हा पूजा ज्वेलर्सकडे गेलेले आहे. काय घ्यायचंय सांग की मला. झालाय बाजार हो का, 2 पिशव्या भरले ते इकडं.
गच म्हणून तर मी दोन आणल्या होत्या पिशव्या घरून.
हा 2 पिशव्या आणल्या होत्या तिनं घरनं बरोबर विचार करून. आता निघायचंय ना वगैरे.
हम्म.
मी खुश आहे पण पूजा नाराज आहे, लय शॉपिंग तिने केल्यामुळं.
तुम्ही खुश आहे बघा, म्हणजे बघा लय शॉपिंग केल्यावर मूड कसा असतोय फ्रेश झाला का नाही?
लय बाया संग असले वैताग आहे, लय फिरवते त्या बाया, चक्कर आणली मला फिरवून फिरवून. पुरुष मंडळी कोणाकोणाचा अनुभव आहे बायको संग असल्यावर जत्रत लय वैतागते बायको, सारखी भांडणं करते. हा तुझं नाही काय, तुझं नाही काय ऐकते बघा, लय कान आहे बारीक. भाऊ मागं राहिले ते, थांबलोय आम्ही आता गाडीपाशी येऊन. झालाय आमचा सगळा बाजार वगैरे, काय शॉपिंग पोरांची करायची होती, खेळणं वगैरे घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. वादच करते त्या बाया, जर काय नाही म्हणलं तर मी काय म्हणत नसतो. करा चला, हाय मागं चला मोरी. आक्रमकच होते त्या बाया जत्रत आलं की. बघायचं आहे तुम्हाला सबूत बघा तेव्हा का. पूजा ए शॉपिंग केली काय? बघितलं <laughs> नाही केली म्हणा. चला मंडळी निघूया, झाली यात्रा वगैरे आमची, आता घरी निघतो या. आमची जत्रा कशी वाटली नक्कीच सांगा. जत्रा काही व्यवस्थित दावा आली नाही, धावपळ होती बरीचशी, कारण लेकरं सोबत असल्यामुळं जास्त करून लेकरांनाच बघावं लागतंय. जत्रा काही लई धावा आली नाही.